सध्या पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झाली असून अनेक इच्छुक नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उतरण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणारी दोन मोठी नावे म्हणजे विठ्ठल परिवाराकडून भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिताताई भालके, तर भाजपकडून माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले. मात्र दोन्हीही पक्षांकडून अजूनही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा जाहीर झालेला नाहीये. मात्र नगराध्यक्ष पदाची ही उमेदवारी जाहीर न होण्यामागं मोठं रहस्य असल्याची चर्चा आता पंढरपूरच्या राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाली आहे. कारण 3 वर्षांपूर्वी माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले यांनी परिचारक गटापासून फारकत घेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी जवळीक केलेली होती. मात्र आता नगरपालिका निवडणूक जवळ येताच विठ्ठल परिवारातून प्रणिताताई भालके यांची उमेदवारी पुढे आल्यानंतर भोसले गट आमदार समाधान आवताडे आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून थेट भाजपकडूनच नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्याची मुलाखत दिलेली होती आणि नेमकी हीच मुलाखत परिचारक गटाला खटकली आहे. कारण गेल्या 3 वर्षांपासून भोसले गटानं परिचारक गटाविरोधात काम केलंय आणि हीच बाब लक्षात घेऊन परिचारक गटाचा भोसले गटाला विरोध असल्याचं बोललं जात आहे. त्यातूनच थेट भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून भोसलेंनी भाजपकडे नगराध्यक्ष पदाच्या इच्छुक उमेदवारीसाठी मुलाखत दिलेली होती. त्यानंतर आता परिचारकांकडून नेहले पे देहला टाकण्याची तयारी सुरू झाल्याचं दिसून येतंय. कारण आता निवडणुकीची उमेदवारी दाखल करण्यासाठी केवळ 2च दिवस राहिले असले तरी भाजप तसेच विठ्ठल परिवाराकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी ही जाहीर झालेली नाहीये. यामागे मोठं कारण असल्याचं आता समोर येतंय. कारण सध्या भाजप तसेच परिचारकांना वरचढ ठरू शकणाऱ्या उमेदवार प्रणिताताई भालके यांनाच थेट भाजपकडून पंढरपूरच्या रणांगणात उतरवण्याचा डाव आता परिचारकांकडून खेळला जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाली आहे. त्यामुळे आगामी 24 तासांमध्ये पंढरपूरच्या राजकारणामध्ये मोठ्या घडामोडी घडणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे ज्या भाजपच्या नेत्यांनी माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांच्यासाठी भाजपच्या उमेदवारीची फिल्डिंग लावलेली होती, आता भालकेंबाबत सुरू असलेली ही चर्चा म्हणजे परिचारकांनी विरोधकांवर टाकलेला धोबी पछाड डाव असल्याची चर्चा सध्या पंढरपूर परिसरामध्ये रंगलेली आहे.